जय हिंद मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये ही प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, वन संशोधन संस्था फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट कोणत्या शहरात स्थापन केले आहे? कोणत्या शहरात आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए डेहराडून. पुढचा प्रश्न, लोकसभेत एका वर्षात किती सत्र आयोजित केले जाते? किती सत्र आयोजित केले जाते एका वर्षात लोकसभेत? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी तीन सत्र. पुढचा प्रश्न, पुण्यात आर्य महिला समाजची स्थापना कोणी केली होती? कोणते समाजसुधारक होते ज्यांनी पुण्यात आर्य महिला समाज याची याची स्थापना केली होती? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न, समूहदर्शक शब्द ओळखा. जसं जहाजाचा काफिला तसा किल्ल्याचा काय असते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी जुडगा. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणती मणिपूरची राजधानी आहे? मणिपूर राज्याची कोणती राजधानी आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी इम्फाळ. पुढचा प्रश्न, दोरखंड या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. काय असेल याचा समानार्थी शब्द? तर याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात येत आहे टिपेश्वर अभयारण्य? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी यवतमाळ या जिल्ह्यात टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न, भारतात सती प्रथा बंद होण्यासाठी प्रमुख कार्य खालीलपैकी कोणी केले? महिलांचा शोषण व्हायचा त्याला सती प्रथामध्ये, तर ही कोणी बंद होण्यास प्रमुख कार्य केले होते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए राजा राम मोहन रॉय. पुढचा प्रश्न, कर्नाटकाचा राज्यप्राणी कोणता आहे? कोणता आहे कर्नाटकाचा राज्यप्राणी? आपला शेजारी राज्य आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए हत्ती हा कर्नाटकाचा राज्यप्राणी आहे. पुढचा प्रश्न, संत तुकडोजी महाराजांनी खालीलपैकी कोणते ग्रंथ लिहिला? कोणता ग्रंथ आहे तुकडोजी महाराजांचा?
तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए ग्रामगीता हा तुकडोजी महाराज यांनी यांचा ग्रंथ आहे, त्यांनी लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न, संसदच्या कनिष्ठ सभागृहामध्ये एकूण जागा डॅश आहे. किती जागा आहे संसदच्या कनिष्ठ सभागृहामध्ये? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए पाचशे पंचेचाळीस. मित्रांनो, तुम्ही वरिष्ठ सभागृहामध्ये किती जागा आहे ते कमेंट करू शकतात. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून लेखी संविधान घेतले आहे? कोणत्या देशाकडून घेतलेलं आहे लेखी लेखीमध्ये आपलं संविधान असायला पाहिजे असं? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक D United State of America. पुढचा प्रश्न, स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच ही घोषणा डॅश डॅश यांनी म्हटली होती. कोणी सांगितलं होतं की स्वराज्य माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए बाळ गंगाधर टिळक यांनी म्हणलेलं आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील भीमा नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? भीमा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी कृष्णा या नदीची उपनदी भीमा नदी आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता? कोणता किल्ला किल्ला होता महाराष्ट्रात जिथे की छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला होता? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए शिवनेरी. खूप सोपा प्रश्न आहे, सगळ्यांनाच यायला पाहिजे. तर thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.